नमस्कार, मी लवकुश Ade sir, Ade sir math academy या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत क्लास टेन मधील दुसरं युनिट Quadratic Equations. जसंच आपण मागील व्हिडिओमध्ये क्लास टेन मधील फर्स्ट युनिट कंप्लीट केलेला आहे, तर आपण आजपासून घेणार आहे Quadratic Equation. Quadratic Equations हा युनिट स्टार्ट करण्या अगोदर आपल्याला ही कन्सेप्ट येणं गरजेचं आहे, क्वाड्रॅटिक आणि इक्वेशन्स. याआधी दिलेलं त्यामध्ये पॉलिनॉमियल पॉलिनॉमियल्स येणं गरजेचं आहे आपल्याला. पॉलिनॉमियल्स हे काय असतात? हे दोन टाईपचे पॉलिनॉमियल असतात. एक आहे लिनियर पॉलिनॉमियल आणि एक असतात क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. लिनियर पॉलिनॉमियल आणि क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आता लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे काय? पॉलिनॉमियल जे आपण शिकलेलं आहे नवव्या वर्गात, बहुपदी आणि क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स हे जे शिकलेलं आहे तेच लिनियर पॉलिनॉमियल. लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे असंच जे टू एक्स प्लस थ्री. आता या पॉलिनॉमियल मध्ये, पॉलिनॉमियल म्हणजे एखादं अल्जेब्रिक एक्सप्रेशनच्या अल्जेब्रिक एक्सप्रेशन मध्ये व्हेरिएबल, कॉन्स्टंट आणि कोइफिशियंट असे टर्म दिलेले असतात, त्याला आपण म्हणतो पॉलिनॉमियल. आणि हे पॉलिनॉमियल जे आहे हे कोणकोणत्या प्रकारचे असतात? लिनियर, क्वाड्रॅटिक, त्यानंतर क्युबिक पॉलिनॉमियल. आपण लिनियर पॉलिनॉमियल पाहत आहोत. लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे असा पॉलिनॉमियल ज्या पॉलिनॉमियल मध्ये व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर काय असते? वन असते, त्याला म्हणतो आपण लिनियर पॉलिनॉमियल. आता असं लिहिलं आपण याला two x plus three y plus six जे काही आहे हे काय झालं? एक लिनियर पॉलिनॉमियल. का? कारण की या पॉलिनॉमियल मध्ये एकच व्हेरिएबल आहे एक, आणि त्याचा पॉवर किती आहे? वन आहे. याला लिनियर पॉलिनॉमियल म्हणू. आणि हे पण लिनियर पॉलिनॉमियल, या पॉलिनॉमियल मध्ये एकच दोन व्हेरिएबल आहे आणि या दोन्ही व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर काय आहे? वन आहे, तर त्याला आपण काय म्हणायचं? Linear polynomial. तसंच क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजे काय? आता हे two y square plus five या पॉलिनॉमियल मध्ये वाय हा काय आहे? व्हेरिएबल आहे. या व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर किती आहे? टू आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं? Quadratic polynomial. हे आहे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. जसं याला आपण अजून असं जर लिहिलं two x square plus three x plus five, इथं दिलेलं आहे आपल्याजवळ two x square plus three x plus five. यामध्ये जे दिलेलं आहे काय आहे? एक्स हा व्हेरिएबल आहे. एक्स काय आहे? हा व्हेरिएबल आहे एक्स, आणि या एक्सचा हायेस्ट पॉवर किती आहे? हायेस्ट पॉवर दोन आहे, म्हणून याला काय म्हणायचं? Quadratic polynomial. आता हे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल समजण्या अगोदर त्याच्या नंतरची टर्म आहे. नंतरची टर्म आपण काय म्हणतो? इक्वेशन्स. इक्वेशन इक्वेशन कशाला म्हणायचं? इक्वेशन्स इक्वेशन्स कशाला म्हणायचं तुम्हाला माहिती आहे. इक्वेशन्स कशाला म्हणतो? Equation is a statement that says two algebraic expressions are equal. कशाला? कोणतेही दोन अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स हे इक्वल टूच्या फॉर्म मध्ये असेल तर त्याला म्हणतो आपण इक्वेशन. जसं आपण इक्वेशन्स आहे लिनियर इक्वेशन्स, त्यानंतर क्वाड्रॅटिक इक्वेशन, लिनियर इक्वेशन आणि quadratic equation, linear equation and quadratic equation. आता लिनियर जसं ही कन्सेप्ट जर इथे उचलून ठेवली आपण, काय आहे? Two x plus three is equal to zero दिसत आहे. दोन इक्वल टूच्या नंतर दिलेलं आहे, काय आहे? इक्वल टू, दोन अल्जेब्रिक एक्सप्रेशन जे इक्वल टूच्या फॉर्म मध्ये आहे, याला म्हणतो आपण लिनियर इक्वेशन. का म्हणतो? कारण की या इक्वेशन्स मध्ये and equations contain one variable and highest power of the variable is one, त्याला म्हणतो linear equations in one variable. जसं आपण मागच्या युनिटमध्ये बघितलं होतं linear equations in two variable, जसं two x plus three y plus five is equal to zero असेल, जे काही टर्म असेल, हे इक्वल टूच्या फॉर्ममध्ये आहे. And equations contain two variable and highest power of the variable is one are called linear equations in two variable. जसं क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, जसं याच इक्वेशन्सला आपण जर उचलून इथे ठेवलं, काय आहे? Two x square plus three x plus five. काय आहे या इक्वेशन्स मध्ये? या इक्वेशन्स मध्ये an equations contain one variable and highest power of the variable is two are called quadratic equations. तर आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन्स हे युनिट आज स्टार्ट करायचं आहे. काय सांगितलं क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये? An equations contain one variable and highest power of the variable is two are called quadratic equations. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन शिकत असताना कोणत्याही इक्वेशन जेव्हा आपण शिकतो त्याचं तेव्हा एक स्टँडर्ड फॉर्म असतात. स्टँडर्ड फॉर्म म्हणजे असा फॉर्म ज्या इक्वेशन्सला आपण एक्सप्रेस करू शकतो. जसं क्वाड्रॅटिक इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म काय आहे? A x square a x square plus b x plus c is equals to zero. हे या इक्वेशनचं स्टँडर्ड फॉर्म आहे. या स्टँडर्ड फॉर्म म्हणजे याच इक्वेशनच्या फॉर्ममध्ये पूर्ण आपल्याला इक्वेशन दिलेले असतात. आता या इक्वेशन्स मध्ये एक्स, एक्स काय आहे? हा व्हेरिएबल, एक्स आहे हा व्हेरिएबल. त्यानंतर A B C, A B C हे काय आहे? Real number. Real number, real number कशाला म्हणतो? रिअल नंबर म्हणतो ज्याचं स्क्वेअर केल्यानंतर the number on which squaring while get a positive response, त्याला म्हणतो आपण रिअल नंबर. आता हे एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट काय आहे? एक्स आहे. बी, एक्सचा कोइफिशियंट काय आहे? बी आहे. आणि हा सी काय आहे? सी आहे कॉन्स्टंट टर्म. काय आहे? Constant term. C जे दिलेलं आहे सेपरेट, हे काय आहे? कॉन्स्टंट, याला म्हणतो आपण कॉन्स्टंट. हे झालं या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं एक स्टँडर्ड फॉर्म, ज्याला म्हणतो आपण जनरल फॉर्म सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? General form, general form. आता त्यानंतर जसं क्वाड्रॅटिक इक्वेशनचं स्टँडर्ड फॉर्म झालं, तसंच या क्वाड्रॅटिक इक्वेशन्सला कोणत्याही याच्यात, आता जसं आपल्याला एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन सोल्युशन फाइंड आउट करणं म्हणजे काय करणं? त्या इक्वेशन्स मध्ये असणाऱ्या व्हेरिएबलची व्हॅल्यू फाइंड आउट करणं. कोणत्याही क्वाड्रॅटिक इक्वेशनचे हे टू किंवा दोन पेक्षा जास्त रूट्स असतात क्वाड्रॅटिक इक्वेशनची. जसं आपल्याजवळ रूट्स, रूट्स म्हणजे काय? या इक्वेशनचं सोल्युशन्स, या इक्वेशनचं सोल्युशन्स. आता क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स फाइंड आउट करू. आता दिलेले एक एक्झाम्पल आहे आपल्याजवळ x square plus five x minus six. ही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे. का आहे? कारण की an equations contain one variable and highest power of the variable is two are called quadratic equations. या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स, रूट्स म्हणजे काय? या इक्वेशनचं सोल्युशन्स फाइंड आउट करत आहोत आपण. जर सपोज करा, आता एक पुट करू आपण या इक्वेशन्स मध्ये, put x is equal to जर सिक्स पुट केलं या इक्वेशन्स मध्ये, तर लेफ्ट हँड साईडला, लेफ्ट हँड साईड आहे इक्वेशनची, लेफ्ट हँड साईड आहे x square plus five x minus six, ही लेफ्ट हँड साईड आहे. जर left hand side is equal to right hand side येत असेल तर हे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं काय आहे? रूट्स आहे. म्हणजे काय आहे? सोल्युशन आहे x is equal to six. दिलेली क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे x square plus five x minus six. Left hand side consider केलं, जिथे एक्स आहे तिथे काय पुट करायचं? सिक्स. त्यानंतर five multiply by six minus six. नंतर सिक्सचा स्क्वेअर किती येणार? Thirty six plus five multiply by six is equal to thirty minus six is equal to thirty six plus thirty किती येणार आपल्याजवळ? Sixty six minus six is equals to किती येणार? Sixty. Left hand side is equals to right hand side आलं का? नाही. Left hand side is equals to right hand side, right hand side not equals to right hand side. Left hand side is not equals to right hand side येत आहे आपल्याजवळ. म्हणजेच हे जे दिलेलं आहे काय आहे? X is equals to zero is not roots of quadratic equation. जर आपण याच क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये या क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये पुट केलं x is equals to minus six जर पुट करत असेल तर left hand side is equals to दिलेली क्वाड्रॅटिक इक्वेशन्स काय आहे? X square plus five x minus six. या क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये आपण लेफ्ट हँड साईडला काय लेफ्ट हँड साईड कन्सिडर केलं, त्यामध्ये दिलेलं x is equals to six put करू. तर x is equals to six put करताना मायनस सिक्स मायनस सिक्सचा square plus five multiply by minus six, then हे मायनस सिक्स, मायनस सिक्सचा मायनस असो किंवा प्लस असो त्याचा स्क्वेअर केल्यानंतर काय येणार? पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येणार. सहाचा वर्ग किती येणार? Thirty six. त्यानंतर minus multiply by plus is equals to minus five multiply by six is equals to thirty, then minus six. Thirty six minus thirty is equals to six minus six is equals to zero. Then बघा आता left hand side is equals to right hand side आलेली आहे. किती आलेली आहे? Left hand side is equals to right hand side. Left hand side is equals to right hand side. तर काय लिहायचं? Since minus six minus six is the roots of quadratic equations. काय लिहायचं? Since minus six x is equals to minus six x is equals to minus six is the roots of quadratic equation. Roots of the quadratic equation, the quadratic quadratic equation. हे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं काय होणार आहे? रूट्स होणार आहे, त्या म्हणतो सोल्युशन्स होणार आहे जे आहे ते x is equals to minus six. केव्हा? जेव्हा left hand side is equals to right hand side जेव्हा येईल तेव्हा. त्यानंतर आपल्याला या इक्वेशन्स या युनिटमध्ये काय बघायचं आहे? Practice set. नंतरची कन्सेप्ट आहे प्रॅक्टिस सेट आपल्याला दिलेला आहे two point one. Practice set two point one मधला आपल्याजवळ पहिला क्वेश्चन आहे write any two quadratic equations. कोणतेही दोन क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहा म्हणून सांगितलेलं आहे. Write any two quadratic equations. आपल्याला माहित आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स म्हणजे काय, ज्याचं a x square plus b x plus c is equals to zero हे त्याचं स्टँडर्ड फॉर्म आहे. या स्टँडर्डच्या या स्टँडर्ड फॉर्म मध्ये कोणतेही दोन क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आपल्याला लिहायचं आहे. जसं आताच आपण सांगितलेलं होतं कोणती क्वाड्रॅटिक इक्वेशन्स घेतली होती शिकवताना, जसं पहिली quadratic two x square plus three x plus five is equals to zero, किंवा आपण याला ही पहिली क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे, दुसरी क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आपल्या फॉर्ममध्ये लिहू शकतो आपण. काय लिहू शकतो? M square minus five m plus seven is equals to zero. काय आहे? ही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे. काय आहे? कारण की an equations contain one variable and highest power of the variable is two, त्याला म्हणतो आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. हे झाले क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणतेही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स लिहू शकता या स्टँडर्ड फॉर्मच्या नुसार. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन्स आहे आपल्याजवळ, नेक्स्ट क्वेश्चन्स आहे आपल्याजवळ Decide which of the following are quadratic equations. खाली दिलेलं इक्वेशन्स हे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे का हे आपल्याला डिसाईड करायचं आहे. त्यासाठी आपल्याला स्क्रीनवरती पहिला क्वेश्चन दिलेला आहे. काय दिलेला आहे? X square plus five x minus two, five x minus two is equals to zero. Let काय दिलेलं आहे? X square plus five x minus two is equals to zero. He quadratic equations आहे का? आहे. Since the highest power of the variable, the highest असं लिहायचं इथं, the highest power of the variable, power of the variable variable is किती आहे? टू आहे. Highest power of the variable is two are called. Since हे आहे quadratic equation. Since the equation, the given equation, the given equation is a quadratic equation, is a quadratic equation. ते काय होणार? क्वाड्रॅटिक इक्वेशन होणार, क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता जर एखादं स्टँडर्ड फॉर्म मध्ये दिलेले नसेल तर त्याला काय करायचं? स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं. Y square is equal to five y minus ten आहे. लेट गिवन इक्वेशन्स काय आहे आपल्या जो y square is equal to five y minus ten. He quadratic इक्वेशनच्या standard form मध्ये नाही आहे. याला स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहू आपण. काय येणार ही? Y square minus five y ला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर प्लस प्लस फाईव्ह वाय ला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर मायनस फाईव्ह वाय, मायनस टेन ला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर plus ten is equals to zero. हे आलं या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं स्टँडर्ड फॉर्म. या क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये काय आहे? वाय हा व्हेरिएबल आहे, वाय हा व्हेरिएबल आहे आणि त्या वायचा व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर किती आहे? टू आहे. तर त्याला म्हणतो आपण quadratic equation. Since the highest power of the variable, the highest power of the variable of the variable is किती आहे? Is two. Since the given equation, the given equations म्हणू आपण किंवा the given equation किंवा equations is quadratic equation, is a quadratic equation. त्याला म्हणायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे झालं क्वाड्रॅटिक इक्वेशन. अजून आपल्या याच टाईपमध्ये आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्या जवळ स्क्रीनवरती एक क्वेश्चन दिलेला आहे. काय आहे? Y square plus one upon y is equal to two. हे या फॉर्म मध्ये दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? Let y square plus one upon y is equal to two. He quadratic equations आहे किंवा नाही आपल्याला डिसाईड करायचं आहे. त्यासाठी आपल्याला दिलेलं आहे y square plus one upon y is equal to two. या डिनॉमिनेटरला काय आहे? वाय आहे. तर पूर्ण याला काय करा? मल्टिप्लाय करा. मल्टिप्लाय बाय वाय, वाय ने मल्टिप्लाय करू आपण. वाय मल्टिप्लाय बाय वाय, इथं काय येणार? वायचा क्यूब. किती येणार? Y cube. Y multiply by y square is equal to y cube येणार. त्यानंतर प्लस वन अपॉन वाय, याला जर मल्टिप्लाय केलं वाय ने तर वाय वाय कॅन्सल, इथं काय शिल्लक राहणार आपला जो वन. त्यानंतर या टू ला जर मल्टिप्लाय केलं वाय ने तर किती येणार? टू वाय. किती येणार? To Y. हे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं या फॉर्म मध्ये आलं. आता या फॉर्म मध्ये आल्यानंतर याला एक्सप्रेस करू. हे वाय क्यूब, टू वाय ला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर minus two y plus one is equal to zero. हे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं फॉर्म आलं. आता या फॉर्म मध्ये आल्यानंतर आपल्याला दिसत आहे या क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये? काय आहे? हायेस्ट पॉवर काय आहे या क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये? हायेस्ट पॉवर किती आहे? थ्री आहे. तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार का? नाही. Since the highest power the highest power power of the variable of the variable variable is किती आहे? थ्री आहे. आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये हायेस्ट पॉवर किती पाहिजे? टू पाहिजे. तर ही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार नाही. The equation the equation the equation is not not a quadratic equation, not a quadratic equation. ती क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याजवळ, x plus one upon x is equals to या टाईपच्या क्वेश्चन्स मध्ये आहे. लेट काय दिलेलं आहे? X plus one upon x is equals to minus two. हे क्वेश्चन दिलेलं आहे. हे क्वेश्चन याच फॉर्म मध्ये आहे, या फॉर्म मध्ये आहे, पण इथं वन अपॉन एक्स दिलेलं आहे. तर एक्स ने जर मल्टिप्लाय केलं याच इक्वेशन्सला, मल्टिप्लाय मल्टिप्लाय बाय एक्स, एक्स ने जर मल्टिप्लाय केलं, x multiply by x is equals to किती होणार? X square. आणि वन अपॉन एक्स ला जर आपण एक्स ने मल्टिप्लाय केलं तर हे एक्स आणि हे एक्स काय होणार? कॅन्सल. म्हणजे इथे येणार प्लस वन. त्यानंतर is equals to minus two ला जर एक्स ने मल्टिप्लाय केलं तर मायनस टू एक्स. हे आपल्याला असं इंटरफेस आलं. या आल्यानंतर आता याला स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहू त्याचा x square minus two x ला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर प्लस टू एक्स, त्यानंतर इथे प्लस वन ऑलरेडी आहेच, इक्वल्स टू झिरो. हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिलं. आता या इक्वेशन्स मध्ये दिसत आहे आपल्याला काय दिसत आहे? या इक्वेशन्स मध्ये एकच व्हेरिएबल आहे, बरोबर? एक व्हेरिएबल आहे एक्स आणि या व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर किती आहे? टू आहे. तर ही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार. काय होणार? Since the highest power since the highest power of the variable of the variable variable is किती आहे? टू आहे. म्हणून ही काय होणार? क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार. The given equation the given equation किंवा equation the equation is a quadratic equation is a quadratic equation quadratic equations he quadratic equations होणार. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याजवळ. Next question m plus two in bracket m minus five is equals to zero आणि दुसरी इक्वेशन दिलेली आहे m cube plus three m square minus two is equals to three m cube. ही दोन इक्वेशन दिली आहे. हे दोन्ही इक्वेशन डिसाईड करायचं आपल्याला ही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे का. त्यासाठी गिवन इक्वेशन जशाचा तसं लिहिलं आपण, m plus two in bracket m minus five is equals to zero. या क्वाड्रॅटिक इक्वेशन्स याला बघायचं आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे का. त्यासाठी ब्रॅकेट सॉल्व्ह करू. एम नी या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा सुरुवातीला, m multiply by m minus five त्यानंतर प्लस आहे मधात, नंतर टू नी मल्टिप्लाय करा, m minus five is equals to zero. Multiply केलं. हे मल्टिप्लाय केल्यानंतर आता काय करा, एम नी या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा. एम मल्टिप्लाय बाय एम किती होणार? एम स्क्वेअर, हा मायनस जशाच तसं, m multiply by five is equals to किती येणार? Five M. त्यानंतर टू मल्टिप्लाय बाय एम किती येणार? Two M. त्यानंतर plus multiply by minus minus two multiply by five is equals to ten equals to zero. He equations आली. अजून यामध्ये कॅल्क्युलेशन्स होते. हे m square minus five plus two किती येणार? Minus three. Then M जशाच तसं minus ten equals to zero. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आली या फॉर्ममध्ये. आता या फॉर्ममध्ये आल्यानंतर since the highest power variable काय दिसत आहे? एम हा व्हेरिएबल आहे आणि त्या व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर किती आहे? टू आहे. Since the highest power the highest power highest power of the variable of the variable is किती आहे? टू आहे. Since the given equation is the equation is given equation the given equation is a quadratic equation. ती काय होणार? क्वाड्रॅटिक इक्वेशन होणार, क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याजवळ, काय आहे? एम नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याजवळ m cube plus three m square m cube m cube plus three m square minus two is equals to three m cube ही दिसत आहे. तर लेट गिवन इक्वेशन काय आहे? गिवन इक्वेशन्स आपल्याजवळ आहे, हा गिवन इक्वेशन्स आपल्याजवळ आहे m cube plus three m square minus two is equals to three m cube. He equations आहे. या इक्वेशन्सला स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहू. त्याच्या काय आहे? हे m cube three m क्यूबला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर मायनस थ्री एम क्यूब, त्यानंतर plus three m square minus two is equals to zero. Calculations होते अजून. हे दिसत आहे एम क्यूब काय आहे? M cube minus three m cube किती होते? एक एम क्यूब मधून थ्री एम क्यूब गेल्यानंतर मायनस टू एम क्यूब, त्यानंतर plus three m square minus two equals to zero हे दिसत आहे. आता या क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये एम काय आहे? हा एम आहे हा व्हेरिएबल, एम काय आहे? हा व्हेरिएबल आणि त्या व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर इथे दोन आहे आणि इथे तीन आहे. Since the highest power the highest power power of the variable of the variable the highest power of the variable is किती आहे? थ्री आहे. तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार का? नाही. क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार का? नाही. The given equation the given equation equation is not a quadratic equation, not a quadratic equation, Quadratic equation. ती क्वाड्रॅटिक इक्वेशन्स होणार नाही. हे झालं आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन डिसाईड केलं क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहे की नाही ते. त्यानंतरचं नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ. त्यानंतरचं नेक्स्ट क्वेश्चन आहे write the following quadratic equations in the form of. कोणत्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन्सला? A x square b x plus c या फॉर्ममध्ये लिहा. त्यानंतर write the value A B C, एबीसीच्या value काढा. या क्वाड्रॅटिक इक्वेशन्सला पहिले त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहा, त्यानंतर काय करा, त्याची एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करा. त्यासाठी पहिला क्वेश्चन दिलेला आहे आपल्याजवळ. लेट पहिला क्वेश्चन आहे two y is equals to ten minus y square. He equation दिलेली आहे. या इक्वेशन्सला सुरुवातीला कोणत्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे? या फॉर्ममध्ये a x square plus b x plus c is equals to zero. तर लिहिलंय गिवन इक्वेशन जशाच तसं. आता त्याला त्या फॉर्ममध्ये लिहायच्या अगोदर मायनस वायला इकडे ट्रान्सफर करू आपण, किती होणार? Plus y. त्यानंतर इथे टू वाय ऑलरेडी शिल्लक आहे. त्यानंतर माय टेनला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर minus ten is equals to zero. हे आलं या क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या फॉर्ममध्ये. त्यानंतर आपल्याला एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचं आहे. तर एबीसीच्या व्हॅल्यू जेव्हा आपण फाइंड आउट करतो तेव्हा काय करायचं, या इक्वेशन्सला कम्पेअर करायचं या इक्वेशन सोबत. काय करायचं? कम्पेअरिंग विथ, कम्पेअरिंग विथ कशासोबत कम्पेअर करायचं? क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत. स्टँडर्ड फॉर्म काय आहे? A x square plus b x plus c is equals to zero. हे या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं स्टँडर्ड फॉर्म आहे. त्याला त्याच्यासोबत कम्पेअर करताना हे एक्स स्क्वेअरची टर्म आहे, ही वाय स्क्वेअरची टर्म आहे, दोन्ही टर्म एकच आहे. स्क्वेअरची टर्म स्क्वेअरच्या टर्म सोबत सिन्स, तर इथे ए बरोबर एक्स स्क्वेअरला लागून काय आहे? ए आहे. तर वाय स्क्वेअरला लागून काही नाही, म्हणजे काय आहे? वन आहे. म्हणजे ए ची व्हॅल्यू किती आली? वन. त्यानंतर बी, एक्स ची टर्म किती आहे? बी आहे. तर वाय ची वायला लागून असणारी टर्म किती आहे? टू आहे. त्यानंतर सी, सी च्या ठिकाणी किती आहे? सी च्या ठिकाणी इथं टेन आहे, पण टेन नाही, त्याचं साईन पण घ्यायचं. काय आहे? Minus ten. किती आहे? Minus ten. हे आलं आपल्या जो एबीसीच्या व्हॅल्यू. काय करायचं सुरुवातीला दिलेली गिवन इक्वेशन जशाच तसं लिहिलं, त्यानंतर त्याला त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहा A x square plus b x plus c is equal to zero या फॉर्ममध्ये. त्यानंतर त्याला कम्पेअर करा कशासोबत? क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत कम्पेअर करा. त्या कम्पेअर केल्यानंतर एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करा. त्यानंतर दुसरं इक्वेशन आहे आपल्याजवळ x square x minus one त्याचा whole square is equals to two x. Let दिलेलं इक्वेशन्स आहे एक्स मायनस वन त्याचा square is equals to two x plus three. आता हे एक्स मायनस वन त्याचा होल स्क्वेअर आहे. आपला जो एक फॉर्म्युला माहीत आहे, हा फॉर्म्युला माहीत आहे, ए मायनस बी त्याचा होल स्क्वेअर असेल तर आपण काय करतो? फॉर्म्युला लावतो a square minus twice a b plus b square. म्हणजे फर्स्ट टर्मचा square minus two into first term into second term then second टर्मचा square. हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युलानुसार याला मॉडिफाईड करा. काय करायचं? फर्स्ट टर्मचा स्क्वेअर, फर्स्ट टर्म काय आहे? एक्स, एक्सचा square minus two multiply by first term into second term x multiply by one, त्यानंतर सेकंड टर्मचा स्क्वेअर प्लस वनचा स्क्वेअर वन इक्वल्स टू हे जशाच तसं किती आहे? टू एक्स प्लस थ्री. हे जशाच तसं या फॉर्म्युलानुसार याला मॉडिफाईड केलं. याला मॉडिफाईड करताना आपण हा फॉर्म्युला लावलेला आहे, हा फॉर्म्युला लावला. त्यानंतर मॉडिफाईड करा अजून वापस. काय आहे? X square two multiply by x किती येणार? Two x multiply by one किती येणार? Two x plus one is equals to two x plus three हे आहे. अजून मॉडिफाईड करू आपण. हे x square minus two x जशाच तसं, या टू एक्सला इकडे आणल्यानंतर मायनस टू एक्स होणार, इकडे प्लस वन ऑलरेडी आहे, प्लस थ्रीला इकडे आणल्यानंतर मायनस थ्री, हे इक्वल्स टू झिरो. याला क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं आपल्याला. सुरुवातीला क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहू. हे x square minus two x minus two x किती येणार? Minus four x plus one minus three किती येणार? Minus two equals to zero. हे आलं क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या एक स्टँडर्ड फॉर्म मध्ये. आता हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये आल्यानंतर याला काय करायचं? सिन्स कम्पेअरिंग विथ, याला कम्पेअर करायचं. कम्पेअरिंग विथ कशासोबत कम्पेअर करायचं? क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत. A x square plus b x plus c equals to zero. आणि त्यानंतर एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचं. एक्स स्क्वेअरला लागून काय आहे? ए. तर ए ला लागून इथे एक्स स्क्वेअरला लागून काय आहे? काही नाही, म्हणजे वन. तर ए is equals to किती आलं? वन. त्यानंतर b, b is equals to x चा कोएफिशियंट किती आहे? बी आहे. तर इथे एक्स चा कोएफिशियंट किती आहे? Minus four. हे बी ची व्हॅल्यू. त्यानंतर सी, सी ची व्हॅल्यू किती येणार? C constant term minus two किती आहे? Minus two. ही झाली एबीसी ची व्हॅल्यू आपल्याजवळ दिलेलं या स्क्रीनवरती काय आहे. पहिले या क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये फॉर्म्युला लावला आपण. कोणता फॉर्म्युला लावला? हा फॉर्म्युला लावला. ए मायनस बी त्याचा जर होल स्क्वेअर असेल तर काय येते? A square minus two a b plus b square. हा फॉर्म्युला लावला. हा फॉर्म्युला लावल्यानंतर त्याला काय केलं आपण? मॉडिफाईड केलं. मॉडिफाय केल्यानंतर कॅल्क्युलेशन केलं. लेफ्ट हँड साईडचे राईट हँड साईडला आणलं सर्व. ते राईट हँड साईडला आणल्यानंतर आपल्याजवळ क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलं. X square minus four x minus two equals to zero. याला कम्पेअर केलं कशासोबत? क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत आणि एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट केलं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ x square plus five x is equals to minus in bracket three minus x हे दिलेलं आहे. या क्वाड्रॅटिक इक्वेशनला काय करायचं आपल्याला? याचं एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचं. त्यासाठी दिलेलं इक्वेशन लेट काय आहे? X square plus five x is equals to minus in bracket three minus x आहे. पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करू. X square plus five x is equals to minus multiply by three minus three minus multiply by minus plus x. आता या साईडला घेऊन या सर्व. X square plus five x इथे आहेच, एक्सला इकडे आणल्यानंतर मायनस एक्स आणि मायनस थ्रीला इकडे आणल्यानंतर प्लस थ्री किती येणार? Plus three. हे इक्वल्स टू झिरो. याला मॉडिफाईड करा अजून. हे एक्स स्क्वेअर जशाच तसं, त्यानंतर plus five x minus x किती येणार? फोर एक्स. Then हे इथे थ्री इक्वल्स टू झिरो. हे आले क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या एक स्टँडर्ड फॉर्म मध्ये. या स्टँडर्ड फॉर्म मध्ये आल्यानंतर याला काय करायचं? कम्पेअरिंग विथ काय करायचं? कम्पेअरिंग विथ कशासोबत कम्पेअर करायचं? याला कम्पेअर करायचं a x square plus b x plus c equals to zero या क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत कम्पेअर करा. त्यानंतर ए ए इक्वल्स टू किती येणार? वन. कम्पेअर केल्यानंतर ए इक्वल्स टू किती आलं? वन. त्यानंतर बी इक्वल्स टू किती येते? एक्स स्क्वेअर, एक्स लागून असणारी टर्म किती आहे? फोर. हे फोर. त्यानंतर सी, सी इक्वल्स टू किती आहे? थ्री प्लस थ्री, हे इक्वल्स टू थ्री आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ किती आहे? थ्री एम स्क्वेअर किती आहे? लेट गिवन इक्वेशन्स काय आहे? Three m square is equals to two m square minus nine. हे इक्वेशन्स आहे. या इक्वेशन्सला त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहायचं पहिले. हे थ्री एम स्क्वेअर आहे, टू एम स्क्वेअर इकडे आणल्यानंतर मायनस टू एम स्क्वेअर आणि मायनस नाईनला इकडे आणल्यानंतर plus nine equals to zero हे आहे. याला त्याच्या अजून कॅल्क्युलेशन्स होते. Three minus two equals to किती येते? One. One m square plus nine equals to zero ही आहे. Quadratic Equation झाली काही नाही अजून याला झाली Quadratic Equations आहे, पण याला याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहायचं. हे एम स्क्वेअर प्लस एम ची टर्म आहे का नाही? तर zero m zero m plus nine equals to zero. याला यामध्ये झिरो एम ची टर्म ऍड केली. याला काय करायचं आता? कम्पेअर करायचं. Comparing comparing with comparing with कशासोबत कम्पेअर करायचं? स्टँडर्ड फॉर्म सोबत. A x square plus b x plus c equals to zero. आता यामध्ये एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचं आपल्याला. एबीसीच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचं. सिन्स ए बरोबर किती येणार? एक्स स्क्वेअरची टर्म, इथे एम स्क्वेअरची टर्म काय आहे? वन. तर ए बरोबर किती आहे? वन. त्यानंतर बी, बी बरोबर काय आहे? एक्स ला लागून असणारी टर्म, इथे एम ला लागून असणारी टर्म किती आहे? झिरो. बी बरोबर किती आलं? झिरो. त्यानंतर सी, सी बरोबर किती येणार? नाईन. सी बरोबर कॉन्स्टंट टर्म किती आहे? नाईन. हे झालं या Quadratic Equation मध्ये काढलेलं आपण एबीसीच्या व्हॅल्यू. त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्याजवळ, नेक्स्ट आहे क्वेश्चन पी किती दिलेला आहे? लेट गिवन इक्वेशन्स आहे पी ऑफ काय दिलेलं आहे? P of three plus six p is equals to किती आहे? Minus five. हे Quadratic Equation दिलेली आहे. या क्वाड्रॅटिक इक्वेशन्सला पहिले मॉडिफाईड करू आपण, त्याला त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये आणू. ब्रॅकेटला सॉल्व्ह करू. P multiply by three is equals to किती येणार? Three p. Then p multiply by p multiply by six p equals to किती येणार? सिक्स पी स्क्वेअर, त्यानंतर इक्वल्स टू मायनस फाईव्ह आहे. Quadratic Equation स्टँडर्ड फॉर्ममध्ये हे सुरुवातीला लिहायचं सिक्स पी स्क्वेअर, त्यानंतर प्लस थ्री पी, मायनस फाईव्हला इकडे आल्यानंतर plus five equals to zero. ही एक Quadratic Equations आली. आता या क्वाड्रॅटिक इक्वेशन्सला काय करायचं? कम्पेअर करायचं. कम्पेअरिंग विथ कम्पेअरिंग विथ कशासोबत कम्पेअर करायचं? क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत. A x square plus b x plus c is equals to zero या स्टँडर्ड फॉर्म सोबत कम्पेअर करायचं. कम्पेअर केल्यानंतर काय करायचं? ए इथं एक्स स्क्वेअरची टर्म आहे, जे स्क्वेअरची टर्म आहे त्याला लागून असणारी जी टर्म आहे ए, ए किती आहे इथं? सिक्स. हे ए इक्वल्स टू किती आला आपल्या जवळ? सिक्स. त्यानंतर बी, बी इक्वल्स टू किती आहे? थ्री. बी इक्वल्स टू किती येणार? थ्री. त्यानंतर सी, सी इक्वल्स टू किती येणार? सी इक्वल्स टू फाईव्ह. हे c equals to constant term जी आहे ती फाईव्ह. आणि त्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे आपल्या जवळ दिलेलं x square minus nine is equals to thirty. Given equations काय आहे?
गिवन इक्वेशन्स आहे आपल्या स्क्रीनवरती. लेट गिवन इक्वेशन्स आहे x square minus nine is equals to thirteen. He quadratic equations आहे. काय आहे? X square minus nine plus थर्टीनला इकडे ट्रान्सफर केल्यानंतर minus thirteen equals to zero ही आहे. हे x square minus nine minus thirty किती येणार आपल्याजवळ? Minus nine minus thirty is equals to minus twenty twenty two. किती येणार? Twenty two. ही ट्वेंटी टू येणार. तर हे twenty two equals to zero आहे, पण याच्यामध्ये एक्स ची टर्म ऍड करायची आपल्याला. हे x square plus zero x minus twenty two equals to zero he term आपण ऍड केली त्यामध्ये. आता ही ऍड केल्यानंतर याला काय करायचं? क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या स्टँडर्ड फॉर्म सोबत कम्पेअर करायचं. Comparing with comparing with compare करा याला सो, कशासोबत? या स्टँडर्ड फॉर्म सोबत. A x square plus b x plus c equals to zero या स्टँडर्ड फॉर्म सोबत कम्पेअर केलं. त्यामध्ये ए ए इक्वल्स टू किती आहे? वन. ए इक्वल्स टू किती आलं? वन. त्यानंतर बी, बी एक्स ला लागून असणारी टर्म किती आहे? झिरो. बी ची व्हॅल्यू किती आलेली आहे? झिरो. आणि त्यानंतर सी, सी म्हणजे कॉन्स्टंट टर्म किती आहे? Minus twenty two. ही आलेली आहे आपल्याजवळ कॉन्स्टंट टर्म. हे आपण प्रॅक्टिस सेट मधलं तीन क्वेश्चन सुरुवातीचे आपण सॉल्व्ह केलेले आहे. त्यानंतरचे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.